नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण कुकरमध्ये झटपट दहा मिनिटात मसाला Vangibhat करूया. खूप टेस्टी आणि मस्त होतं. मी सांगितले ना त्याप्रमाणेच करून पहा, एकदम टेस्टी आणि मस्त होतं. आठवड्यातून एकदा तुम्ही करणारच. संध्याकाळी आपल्याला स्वयंपाक करायला कंटाळा आला ना तर असं Vangibhat करा, खूप टेस्टी आणि मस्त लागतं, सगळेजण आवडीने खातील. कुडचीचे वांगे, शेतातले वांगे आहेत बघा नदीकडेचे, हे चवीला खूप छान असतात. तुम्ही कोण कोण कुडचीचे वांगी खाल्लाय कमेंट्स करून सांगा. हं? कुडचीचे वांगी सहा घेतले, अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीरचे कवळे देठ घ्या, हं? लसणाच्या पाकळ्या सहा, थोडंसं गूळ, मसाला तिखट आणि मीठ. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर, कोवळे कोथिंबीरचे देठ घेतले, चवीला छान असतात. थोडंसं गूळ, तुम्हाला आवडत असेल तरच गूळ घाला. हं? लसूण सहा पाकळ्या, मसाला तिखट आणि मीठ. हे मिक्सरलाच फिरवून घ्या मसाला, म्हणजे वांगी छान बसतं. आता आपण मसाला फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवले बघा, असं मुद्दा होतं. वांगीत छान बस भाजी भरतं आणि मग ते निघत नाही, असंच भरलेली वांगी राहतं. मिक्सरला फिरवून घ्या. हं? चला आता आपण भाताची जुळणी करूया. एक पेला दिल्ली राईस घेतले विदाऊट पॉलिशचं. हं? स्वच्छ निवडून पाकडून घेतल्या तर तीनदा स्वच्छ धुवून घेऊया. तीनदा स्वच्छ धुवून घेतले. वांगी किडकी आहे काय बघायचं नाही, चांगली आहे. हं? इथून देठ कट करायचं. हं? वांगीच्या देठात पण ना चव असते, असं कधी तर ना हे देठ असं चवून बघा, चव असते. त्यामुळं अर्ध देठ ठेवायचं आणि असे दोन कट मारायचं, अधिक चिन्ह.
आणि आत किडकाय काय बघायचं. बाकीचे असेच वांगी कट करून घेऊया. मसाला असं मसाला भरपूर घ्या आणि असं दाबा. भरपूर मसाला घाला वांगीत, वांगी छान लागतं म्हणून मिक्सरवरच मसाला फिरवून घ्यायचं. हे पहा, असं घट्ट भरल्यानंतर असं प्रेस करा म्हणजे मसाला निघत नाही. भरपूर मसाला भरा. हं? बाकीच्या पण असं सगळ्या वांगीत मसाला भरून घेते. वांगीत सगळा मसाला भरून झाला, एवढं शिल्लक राहिलं. तर ते आपण भात गॅस चालू केले. स्टीलचं कुकर वापरा, विदाऊट पॉलिश. हळद, मोहरी, तीळ आणि अख्खे जिरे मिक्स केले. आलं खिसून घ्यायचं. धनजिरं पावडर हाफ टीस्पून, गोडा मसाला हाफ टीस्पून, काजू, कोथिंबीर भरपूर घ्या, कढीपत्ता, चक्रीफूलमधलं तीनच पाकळ्या घेतले, तीनच लवंग घ्या आणि एक दालचिनीचा छोटासा तुकडा, चवीनुसार मीठ. हे झालं मसा मसाला भाताचं मसाला. आता वांगी आणि मिक्सरला फिरवलेला मसाला, तेल, हिंग पावडर, तेल तापलं, मोहरी, तीळ आणि अख्खे जिरे, चक्री फूलमधलं तीन पाकळ्या, लवंग, दालचीन, कढीपत्ता, मोहरी तडतडले, काजू, कोथिंबीर, काजूला सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेऊया. काजूला सोनेरी कलर आलं. आलं आलं खिसून घ्या, चेचून घ्यायचं नाही, खिसून घ्यायचं. कधी पण आलं ताजं ताजं ना खिसायचं, म्हणजे टेस्ट छान येतो. तांदूळ धुवून ठेवलेलं तांदूळ, तांदूळ धुवायचं आणि पाणी काढून पाणी सगळं काढून टाकायचं आणि पंधरा मिनिट असंच ठेवायचं. हळद. आता तांदूळ दोन मिनिट भाजून घेऊया.
आता तांदूळ भाजतो की नाही आपण, एक चमचा तूप घाला. ताजं तूप घाला, भाताला टेस्ट छान येतं घरचं तूप. एक मिनिट भाजल्यावर दाखवते. तांदूळ एक मिनिट भाजून झालं. तिखट, प्लेन काश्मीरी तिखट, हं? तुमच्या चवीनुसार घाला. धणजिरं पावडर अर्धा टीस्पून, गोडा मसाला अर्धा टीस्पून, मीठ चवीनुसार. मसाला एक सेकंड भाजून घ्या. मसाला जरा भाजा म्हणजे टेस्ट छान येतं, वास मस्त येतो. मी सांगितले ना, कमीत कमी मसाल्यात भात खूप टेस्टी आणि मस्त होतं. तुम्ही करून बघा एकदा. मसाल्याचा वास छान आला भाजलेला. लिंबू. गॅस एकदम बारीक आहे. हं, भाजून झालं. मसाला भाजल्यानंतर वास छान येतो बघा. मसाला छान भाजला. आता आपण पाणी घालूया. ज्या मापाने तांदूळ घेतलेलं असतं की नाही तेच माप घ्यायचं. कडक पाणी आहे बघा. एक, दोन. गरम पाणी घाला म्हणजे भात छान होतं. एक पेला तांदूळ, दोन पेला पाणी. वांगीतला हा मसाला शिल्लक होता तो घालून घ्या. वांगी पण घाला. त्या प्लेटच्या भांड्यात थोडंसं पाणी घातले, ते पण घातले. एकदा सगळं छान वर खाली करा. मीठ झाले काय बघा टेस्ट. थोडंसं मीठ कमी, थोडंसं मीठ घालते. मीठ घातल्यानंतर एकदा वर खाली करा म्हणजे सगळीकडं मसाला होतो. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं गुळाचा खडा टाका, आवडत असेल तर टाका. हं? वरचं शिटी काढायचं आणि टोपण झाकून घ्यायचं आणि मग वर शिटी घालायचं. दोन शिटी करून घ्यायचं. माझ्या कुकरला दोन शिटी बास होतात. गॅस मिडियम केले.
सगळी हवा गेली. वाव, पूर्ण असा मोकळा भात झाला आहे. वांगी पण छान शिजले. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. असं मोकळा भात व्हायला पाहिजे. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. खूप टेस्टी आणि मस्त होतं, करून पहा. बरोबर कुकरला दोन शिट्टी बास होतात.